एक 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 चला तुम्ही
दुसराच आहे. हा ग्लो
घ्या घ्या.
टोपी घाला की मला. एक काढ रे चांगला.
कवर टोप्या घालताय त्याला काय माहिती. हा
एक असं
बाळू मामा थीम,
बाळू मामा
बाळू मामा थीम.
आता असं का चांगलं काय मला डीपी ठेवाय.
हा
माझे एक नंबर हस नका फक्त.
मला
हसायचं पाहिजे.
नाही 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 इकडे बघ फक्त लेन्स मध्ये मोबाईलच्या.
नाही थांबा थांबा.
हा ओके.
थोडं एकदा गणपती
हसकी थोडा थोडा हसकी.
नाही ठेव. हा शो
हे ह्यांचा काढा आता, मिसा साहेबांचा काढा.
शो फोटो
मिसा साहेबांचा मोरीचं झालंय, मिसायचं झालंय.
पाठवू का? हे फोटो लयच भारी आला लागा. मला पाठव.
ए ते मी काढलेला आहे, मी काढलेला आहे ते. मिसा साहेब केवळ टोप्या घालतात आता सगळ्यांना. हा मिसा साहेबांचं
माझ्या पद्धतीने मिसा साहेबाला
डेकोरेशन मस्त केलंय. हा.
थांबा दोन मिनिट खिशात ठेवले जा फोटो काढायचा.
वाचाय सगळा.
मिसा साहेब थोडं सरकार हो ते धरा थोडं साईडला.
लाईव्ह गेलाय काय? लाईव्ह आहे. हा.
केलंय चालू. लय वेळ तासभर थांबले मग लय वाढते ते.
हा तेवढं
तवर येतच नाही ते. नोटिफिकेशन जायला तास लागतोय.
तेवढं आहे.
एकवीसशे साडेदोन
ए, तसं उंदरावर लागते, आत तरी नाही.
काय तुम्ही
सरळ करा, सरळ करा, सरळ. हा आणि एकदम सिंपल उभा राहा.
थांबा बघा की. बघा की.
हे आरसू साहेबांचं घ्या. चांगलं काढा पुढे त्यांचा स्टेटस टाकाय दादा.
की नाही मग आला. थांबा, मग फोटो बघा तुमचा.
हे त्यांचा काढा, त्यांचा काढा, त्यांचा.
कसं वाटतं?
हा, त्यांचा काढा. मिसा साहेब, काढा की फोटो त्यांचं छान मस्त पैकी.
मला घेत नाही कोण आहे.
हा, ह्या साईडला थांबा तुम्ही, ह्या अँगलला या.
काय झालं? बसत नाही ती.
नाही नाही, तुम्ही तिथंच थांबा, तुम्ही इकडून या, इथून. हा, क्रॉस. हा आता तुम्ही.
मला गणपती येत नाही हो.
हा.
ते टेबल आहे.
ओके, इथनं लय जबरदस्त केलं रे हो. कसला फोटो आला खतरनाक.
दत्ता, तुमचा घ्या, घ्या की फोटो काढा दत्ताचा आता. हो, देव का ते राहिले ते घ्या ह्यांचा.
नको, मी साहेब थांबा.
हा, बरं, मिसा साहेबांचा नाद झालाच पाहिजे.
ए आरती ताट थोडं मागे घे, एक मिनिट थांबा.
कॉपी करायची नाही.
काय आरती ताट मागे घे थोडं, दोन मिनिट थांबा, मागे सारखा. मी साहेब माझी येऊ द्या.
हा, लगेच रिझल्ट इथं बघायला.
नाद करते काय?
हा हा,
हात खाली वर बरोबर आहे का?
ओके, घ्या आयर तर स्वीकार करा तुम्ही.
आता हा टोपी लावून.
आला दोघं बसत नाही ती माझ्यात.
हा, बसते ती.
आता बसते, थांबा थांबा.
झिरो सहावर करा की तुम्ही. ओके, आली का?
नाही केलं तेवढी नाही झिरो सावर येत, थांबा.
हा, घ्या तुमच्या याने घ्या. आलाच मोऱ्याला करमानाच. <laughs>
एक एक बसू ती करू.
हा, तुमचा काढा की, चला.
मान लवकर राहू द्या, थांबा, एडिट करू पहिला, थांबा.
बरं, तुम्ही धरा, माझा काढा.
हं, मी करतो की.
मिसा साहेब धरा. हा हा, तुम्ही धरा, तुम्ही धरा, तुम्ही फोटो काढा माझा.
तुम्हाला एक पाठवतो. फोटोच्या नादात माझ्या ध्यानात राहील नाही. व्हिडिओ काढायचा नको आधी म्हणजे पाय उचलीतात बाबू माहिती तुम्ही.
मी हा मी थांबतो तिथं, तुम्ही असा धरा, ते फोटो काढा. अहो या देव का ते
चालू का व्हिडिओ?
येसले की
काय करताय? चालू चालू व्हिडिओ.
लाईव्ह चालू आहे.
टोपी घाल की. टोपी कुठे?
होय, दिसतंय का रे यातलं?
काय दिसतंय?
मोरे टोपी घाल.
ए ए
दिसतंय का बघा. साहेबाला फोटो लय नाद आहे बरं का.
देवा देवाच्या देवाच्या दारात तरी चांगलं बघा.
हो, फोटो काढा,
फोटो काढा तिकडे, तिकडे काढा फोटो.
काढा की तुमचा काढा.
गणपती दिसत नाही असं सारखं आहे.
गणपती कसा दिसन बाबा एवढा मोठा आहे म्हणल्यावर.
तुम्ही मधनं सारखी
हे तुम्ही थोडं आ, कांबळे साहेब थोडा हात खाली घेऊन जा, असं सारखं आहे थोडं. हा ओके, थांबा,
अर्ध तुमचा गणपती दिसतोय का बघा अगोदर.
इकडे बघा.
मारुती दिसतोय ह्यो गणपती काय दिसता नाही.
मारुतीचा मारुती.
खाली झाला.
बघू. थांबा, दिसत आहे. ए क्वालिटी आहे फोटो, क्वालिटी आलाय.
बरं मला फोटो बघू दे की आमच्या.
बघा की, बघा मी
पाठवायचं आम्हाला पाठव की.
बघू.
मला हाय करा वाटतं लगेच तुम्हाला सोडतो.
हा फोटो आले दाखव.
वर साहेब हाय करा मला. तुम्ही बी हाय करा तेव्हा लगेच मी वर पाठवा.
सगळे दाखवतो.
मला सगळे काढा मेसा सोबत काढलेली हे.
काय
मिसा साहेबाला डबल घेऊ.
मिस्टर साहेब
मिसा साहेब
आमचा कसला प्रश्न आहे दुसरा?
इकडे तुमचा फोटो ह्यात चांगला
तुम्ही नाही, तुमचा राहिला. हा ए ह्यांचाच
काढू आपण,
आला नाही.
राहिलाय, देवका ते राहिले ते धर नको
आपण काढू थांबा, एडिट करू थांबा की.
चांगला नाही आला, इकडे या दुसरा
धरा.
ऐका
काढाय.
ए सर देवका त्यांचा काढ, त्यांचा राहिला काढ लवकर,
काढू थांबा, एडिट करू.
होय राव,
त्यांचा राहिला.
अहो पहिलं थांबा मोरे साहेब, थांबा तुमचं पाठवतो आधी.
हा नाही नाही जावा
तुझा फोटो काढतो अगोदर, उभा राहा.
काढू काढू थांबा, माझं काय नाही, थांबा काढू.
तू थांबला का?
जावा लवकर तुम्ही.
काढू काढू
हा जावा आणि जरा हसा की
हा जावा.
माझं काढू काय अडचण नाही, मी इथं जाई काय
फोटो मध्ये, हसा जरा.
मिसा मिसा साहेब पुढे ताट घ्या, टोपी घाला.
तुम्ही दिसा नाही, हसा थोडं जरा.
पनीर म्हणा, पनीर पनीर म्हणा, मग हसल्यासारखं निघत. पनीर म्हणायचं, पनीर. हा बघा आहे का हसल्यासारखं दिसतंय का?
घाला टोपी.
हा तुम्ही दोघं इकडे एकामेकाकडे बघा बरं टोपी घालताना.
हा
मला आत येऊ द्या तुम्ही पहिले.
हा
मिसाळ साहेब आता मी म्हणलं ना म्हणा पनीर, तुम्ही म्हणायचं पनीर.
हा
बघू द्या त्यांना आधीच काढाय.
हो अमोल सर, ऐ चला की, चला की लवकर.
एक एकच लावा रे. मिसाळ साहेब, अमोल साहेब चला की फोटो काढायला.
त्यांना घ्या, त्यांना घ्या फोटो काढा. चला चला परत काढूया.
हा चांगला निघाला, डिलीट केलं आम्ही पहिले.
चला लवकर, चला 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 चला. पनीर म्हणायचं नाही.
थांबा की, ही काजू बदाम बाजूला सरकू द्या, मग पनीर म्हणा. थांबा की राव आडसूळ.
<laughs> नाही एक एक हे फोटो काढू द्या आधी,
आडसुळी तांदूळ टाकलं रे मिसाळीवर. ए थांबा की,
फोटो काढतात. हा
बघा ना तर राव इकडं.
तो काढ, फोटो काढ,
मिसाळ साहेब इकडं तर बघा की.
तो फोटो काढ.
म्हणा पनीर. हा राईट ओके.
<laughs>
थांबा आता, आता पुढे सरका.
मोरे साहेब काय झालं?
हा
इकडे बघा की. हा
लय नाजूक हसते ते.
ए कसं करताय मोरे साहेब? फोटो नाही येत.
आलं का?
मोरे साहेब फोटो नाही तर चांगले येत राहू दे.
होय क्वालिटी येत असंच असंच युनिक फोटो असंच असते ते.
ते फोटो कसा आलाय राव? हे बघ फोटो, हे बघ फोटलेलं, हे फोटो, हो की फोटो, ह्याला म्हणतात फोटो.
ए हळूहळू थांब की, एक एक थांब थांब, ह्या दिसतात क्वालिटी. हा हा ए हो हा ह्यांचा.
टोपी लावा त्यांना.
ए त्यांना टोपी द्या. हा ए हो घातली टोपी, हो टोपी घातली. हा
ह्याला म्हणायचं फोटो खरा ओरिजिनल फोटो.
टोपी घाला घाला घाला.
हे कसं येणार फोटो? नाही चांगलं काहीतरी मागा हो द्या म्हणा पुढल्या वर्षीपर्यंत काहीतरी.
हा मला पनीर
हा
ए पनीर म्हणा, पनीर म्हणा तर.
काढ
हा म्हणा की चांगला निघतोय फोटो.
<laughs>
कसं काढलं?
हा मुसारा केस नीट नीट काढा, नीट काढा नाही.
ताट घेऊन.
काय आता
अहो तुम्ही ताट हातात घ्या, ते चालू होतं आरतीचं.
बोल नका, फक्त हसा नुसतं, बोलू नका.
ताट घ्या ना.
नीट काढायला काही फोटो. निलेश माझ्या मोबाईल मध्ये
बरं
तुम्ही काढा, देव का तिकडे द्या, देव का तिकडे द्या,
काढ रे. निलेश माझ्या मोबाईल मध्ये
नाही नाही तुम्ही ताट हातात घ्या.
घ्या हातात, चला
मी काढतोय अमोल सर का थांबा. हा माझ्या ह्याच्यात काढ.
बरं त्यात घ्या, चला. हा
तुमच्यात काढतो. टू एक्स मध्ये लावलाय, सिक्स एक्स. हा नको ताट.
ताट घ्या की हातात. आधी खाली पाय दिसतंय ताट, मग वर ठेवा,
कुठे
वर ठेवा की टेबलवर.
वर ठेव, वर ह्याच्यापाशी.
कुठं
ठीक आहे, ही
पलीकडे ती माय आहे ना. बस बस
पोर्ट्रेट मध्ये चांगले निघतात बरं का त्या.
पण त्याला एडिट लागतं मग.
हम्म पोर्ट्रेट मधलं अमोल सर सिम
हम्म
बघा
साधं सिंपल थांबा.
हा
बघ नीट सांगलेले.
ह्यात नाही काय, तिकडे चालू आहे ते लाईव्ह चालू आहे तिकडे.
हसा अमोल सर, काय दिसताय तुम्ही
हा
हसा तुम्ही थोडं,
येड्यासारखे.
ती करा
समाज असं पनीर पनीर
पैसे द्यायच्यात आहे का?
पनीर म्हणा, लगेच हसल्यासारखं निघत येते का नाही पण सांग, खरं सांग.
<laughs>
माझ्यात काढतो थांबा आता.
तुमचा काढू आता, जावा मिसा साहेब ह्यांचा काढा.
जावा जावा हे ह्यांचा फोटो
मोबाईल द्या, ती मोबाईल द्या, द्या इकडे, लाजू नका त्याला.
टोपी नको घालू.
नाही टोपी घाला, टोपी घाला.
द्या इकडे, द्या राव,
लाकडू
लगे
फोटो काढा. लाजायला काय झालं राव एवढे सगळ्यांनी फोटो काढले.
जावा लवकर, जावा जावा जावा, मोबाईल द्या आणि टोपी घाला.
साहेब या चौघाला काढू.
मोरे मोरे आपला कार्यकर्ता, चला टोपी घालाय, चला टोपी घालाय, चला
आपल्या दोघाला काढू या. हो कैलास या.
ह्याला फोटोच काढता
चला.
एक तुम्ही तिघाला काढू आपल्या.
येणार का? ह्याला फोटोच काढता येणार.
थांबा की, आपलं चालू आहे, थांबा की काढू.
ए
अमोल सराकडे आपल्या चौघाला काढू.
फोटो नीट काढायला लागा तू.
मग डबल काढा,
आपण तुम्ही काढताय तसं तर.
काय नीट काढायला फोटो आतमधनं
डबल काढा.
आमच्या
काढतो
ए मोरे
चौघाला काढा
मी पण कसं काढतो तुझं उभा राहा.
त्यांना टोपी घाला की आधी, देव
आमच्या चौघाला काढा.
मी असलं बाहेर इकडे ए, ही कुठं काढतोय कपाटात बिपाटात काय नका मी आतमधनं काढतो
का त्याला आधी, त्यांचा काढा आधी, त्यांचा काढा आधी. मग तुम्ही आत थांबा, हे जुरमुळे ह्यांना धरायला लावा साईडनं.
त्यांचा आधी जरा तुमचा
जुरमुळ्या
हा
मीटर काढा की.
पाणीपुऱ्या पण करा, जुरमुळ्या बी धरा.
जरा नीट फोटो काढ. मी सांगतो तुला कसं काढायचं.
पनीर
उभा राहा.
हो मी साहेब ये की.
नाही नाही काय
जावा, तुम्हाला टोपी घाला की, त्यांना टोपी घाला, टोपी घाला.
मी बघ तुझं कसं काढतोय. राहू बा बघ कसं काढतो तुझा.
हातानेच घातली गड्या.
हा जरा जरा जरा
हा मोरे सर साईडला.
आणि तुम्ही पण थांबा ना. कोणी जरा काय पनीर जरा की.
मध्ये खावा
हा बघ निलेश इकडे बघ.
हा
बस काय असं हो मी साहेब इथं का
ते तुम्ही लय आत गेलाय, बाहेर या.
मी धरतो बाहेर ये निलेश.
लय आत गेला, लय आत गेला. हा
निलेश बाहेर ये थोडा.
ती एक दोरी राहिली, एक दोरी राहिली,
तू नका ना जर.
हा जरा की मोरे.
एक दोरी राहिली. हा
हा तिथं बांधाय पाहिजे होतं काहीतरी.
नाही काय अडचण. हा
काढाय का साधा सिंपल काढा.
हा
चौघाला काढू आपल्या.
तुम्हाला लयच डेकोरेशन आले बाबा, दोन दोन मोबाईल आले तुमच्यासाठी.
हा
अरे कसं फोटो काढले बघितले खतरनाक.
तुमचं
हा
एक चौघात काढू त्यांना तर चौघात काढू
दाखवा, त्यांचं मिसा साहेबांचं दाखवा की फोटो.
खतरनाक काढले.
हा तुमच्या चौघ थांबा तिथं,
धरा काय घालतो हे मी साहेब.
मोरे या, मोरे मोरे हा.
चौघ थांबा.
हो आम्हाला सर काढा आमचा फोटो.
एवढा खूप काय लावलं कोणाचं?
हा मोरे मोरे मोरे.
रामचं खूप एवढा काढायला. माझं नीट काढा ना तुला काय मला ते ठेवायचं स्टेटसला तर.
हा अरे अमोल सर या.
चांगलं काढा की त्यांचं स्टेटसला ठेवा.
हा कोणाचं माझं काढायचं
तू अमोल सर काढते ते थांबाय फोटो. त्यांना फोटो काढायला लावलंय.
हा आई माझा लाईव्ह आहे, <laughs> हे लाईव्ह आहे,
अरे मोबाईल काढायला केला का ते?
फोटो काढणार आहे की इकडे.
काय
करून बसला.
हा मोरे ताडगी घे हातात आता, टोपी घेतली म्हणल्यावर.
आडवा आम्ही जर फोटो काढतील काय?
अरे उभं नाही बसत, उभं नाही बसत मग.
स्टेटसला
बसत नसतंय काय राव.
बसतंय बसतंय गणपती. हा तसं काढा आता हळूहळू, दाखवा त्यांना फोटो आता.
अमोल सर तुम्ही नाही
तुझा लय
दिवा इजवा मोरे
बरोबर
भारी काढलाय फोटो.
दिवा,
बरोबर नाही का? थांबा मी
नाही
काढता येईल काय
काढतो.
नाही ती
आग लाव्या.
या, इथे, इकडे, इकडे.
ए हाय दिवा हाय, फॅनमुळे आहे ना.
मिसा साहेब, मी आम्ही का? येत येत हा, इकडे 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 उभं राहा इकडे.
चला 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 चला.
सगळीच.
हा चौघ एका लाईनला. ठीक आहे आता.
अहो गणपती एक म्हणलं मिसा साहेब.
गणपती आता असतो का तुम्ही इकडे उभा राहिल्यावर? मिसा साहेबांना चांगला काढा ते
आता बस बस.
काढा राव
नाही नाही, आता चौघांचा नाही असा व्यवस्थित येतो बाबा. तरी वाटलं तरी बरं वाटलं.
तुमचा काढा की.
तुमच्या सोबत आहे का नाही का?
काढलं की बाद झालं.
नाही काढलं हो, चला की.
नाही बस बस.